नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी मोहिनी. 3 ऑक्टोबर 2024 पासून नवरात्र सुरू होणार आहे. पहा, 3 तारखेला घटस्थापना होणार आहे. ज्यांच्याकडे घटस्थापना केली जाते, घटस्थापन करण्याचा मुहूर्त, शुभ मुहूर्त काय असणार आहे तो आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, शुभ मुहूर्त घट बसवण्यासाठी 2 मुहूर्त आहेत. पहिल्या मुहूर्तामध्ये तुम्ही जर घट बसवणे तुम्हाला शक्य नाही झाले तर तुम्ही दुसरा मुहूर्त जो आहे अभिजित मुहूर्त, त्यावर तुम्ही बसवू शकता. पहा, तुमच्याकडे घटस्थापना केली जात असेल या नसेल तर या दोन्ही मुहूर्तापैकी कोणत्याही मुहूर्तामध्ये तुम्ही तुमच्या देवासमोर किंवा एखाद्या चौरंगावर किंवा एखाद्या पाट्यावर देवीचा कुलस्वामिनीचा फोटो ठेवून तिथे तुम्ही अखंड दिवासुद्धा प्रज्वलित करू शकता. ह्या व्हिडिओमध्ये आपण पहा शुभ मुहूर्त अखंड दिवा कसा लावायचा, त्याचबरोबर देवीची ओटी जी आहे ती कोणत्या माळेला भरावी, 9 दिवसामध्ये कुठले नैवेद्य देवीला अर्पण करावेत, ही सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच पहा, कन्यापूजन आहे ते कन्यापूजन कधी करावे याविषयीची सुद्धा संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा, त्यामुळे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून भेटतील. सर्वप्रथम आपण घटस्थापनेचा मुहूर्त पाहणार आहोत. पहा 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 6:15 मिनिटांपासून ते 7:22 मिनिटांपर्यंत मुहूर्त आहे. पहा, सर्वप्रथम पहिला मुहूर्त 3 ऑक्टोबरला सकाळी 6:15 मिनिटांपासून चालू होणार आहे, ते पहा 7:22 मिनिटांपर्यंत असणार आहे. पहा, जर तुम्ही या मुहूर्तावर घटस्थापना करू शकणार नसाल, अखंड दिवा लावू शकणार नसाल तर दुसरा मुहूर्त जो आहे अभिजित मुहूर्त, तो सकाळी पहा 11:46 मिनिटांपासून ते दुपारी 12:33 मिनिटांपर्यंत असणार आहे. पहा, शक्यतो खूप जणांना हा अभिजित मुहूर्तावरच हे वेळ जी आहे ती सगळ्यांसाठी सुटेबल आहे, कम्फर्टेबल आहे. या वेळेमध्ये सगळेजण घटस्थापना करू शकता. पहा, त्यामुळे प्रत्येक जणांनी अभिजित मुहूर्तावर घटस्थापना केली किंवा अखंड दीप जो आहे तो प्रज्वलित करू शकता. तुमच्याकडे घटस्थापना केली जात नसेल तर जे सुरुवातीला मी 2 मुहूर्त सांगितलेले आहेत त्या दोन्ही मुहूर्तामध्ये तुम्हाला अखंड दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करण्यासाठी जिथे तुम्ही अखंड दिवा लावणार आहात, जसं की एखाद्या चौरंगावर लावणार असाल, पाटावर देवीचा फोटो ठेवून तिथे तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करणार असाल किंवा देवघरासमोर सुद्धा तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकता. पण एवढं काळजी घ्यायची आहे की अखंड दिवा प्रज्वलित लावत असताना तो खाली लावू नये, त्याला काहीतरी आसन आपल्याला द्यायचं आहे आणि मगच तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. पहा, डायरेक्ट तुम्हाला जमिनीवरती तो जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा नाही. सर्वप्रथम आपल्याला एखादा लाल कपडा वगैरे देवीला खूप प्रिय असतो, तर तुम्ही तो घेऊ शकता आणि त्याच्यावरती तुम्हाला तांदळाची रास टाकायची आहे, थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि अष्टकमल दल तुम्हाला काढून घ्यायचं आहे. पहा, जर तुम्हाला ते जमत नसेल काही हरकत नाही. पहा, जर तुम्हाला ते जमत नसेल तर खाली तुम्हाला तांदळाची रास टाकून त्याच्यावरती हळदी कुंकू वगैरे व्हायचं आहे आणि मग तो दिवा जो आहे तो दिवा तुम्हाला तिथं ठेवून घ्यायचा आहे. तुम्ही चौरंगावरती ठेवू शकता किंवा देवघरासमोर तुम्ही हे करू शकता. तुम्हाला जिथं शक्य असेल तिथे हे करायचं आहे. किंवा तुम्ही एक प्लेट घेऊ शकता, त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, त्याच्यावर हळदी कुंकू वगैरे व्हायचं आहे आणि मग तो दिवा तिथे टाकायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं तेल घालायचं आहे आणि नंतर तुम्हाला एक त्याच्यामध्ये वात घालायची. पहा, तुमच्याकडे अखंड दिवा लावत असताना पारंपरिक पद्धतीने म्हणजे तुमचे जे पहिली लोकं आहेत, पूर्वजन आहेत, ज्या पद्धतीने दिवा लावत होते त्याच पद्धतीने तुम्हाला दिवा लावायचा आहे. तुमच्याकडे जर मातीचा दिवा वापरत असतील तर तो वापरा, किंवा तुमच्याकडे वात जी आहे ती जर कापसाची वात वापरत असतील तर ते वापरायचे आहे, किंवा कलाव्याची जर वापरत असतील तर तीच तुम्हाला वापरायची आहेत. काय होतं पहा, खूप जण आजकाल व्हिडिओ वगैरे बघतात आणि त्यांचा दिवा वगैरे आवडला, हा किती छान दिवा आहे, मी पण ह्या वर्षी ट्राय करते, असं काही नसतं. तुम्ही जे पारंपरिक आहे, पहिल्यापासून आहे, तेच तुम्हाला करायचं आहे, काहीही वेगळं करायचं नाही. पहा, पहिल्यापासूनच जे आपले पूर्वज होते ते सुद्धा आपल्या देवी, आपल्या कुलस्वामिनीची जी कुलाचार पहिल्यापासूनच करत आलेले आहेत. त्यामुळं तुमच्याकडे पूर्वीपासून जो दिवा, जी वात वापरली जाते तीच आपल्याला वापरायची आहे. पहा, आपली जी कुलदेवता आहे तिचा जो मान सन्मान आहे, कुलाचार आहे, हा पिढ्यानपिढ्यांपासूनच करण्यात येतो. पहा, आपले जे पूर्वज आहे ते पण करत होते. जी पूर्वजांची प्रथा आहे, परंपरा आहे, ते जपणे आपले कर्तव्य आहे. त्यामुळे त्यामध्ये काहीही बदल करू नका. पहा, आपल्याला आपल्या घराण्याच्या परंपरेनुसार तुम्हाला हा दिवा जो आहे अखंड दिवा हा तुम्हाला लावायचा आहे. आणि पहा, तो दिवा स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर सर्वप्रथम दिवा ठेवल्यानंतर दिव्याला तुम्हाला सर्वप्रथम हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण करायच्या आहेत. नंतर तुम्हाला तेल टाकायचं आहे आणि तुमच्याकडे जी वात वापरली जाते ती त्या दिव्यामध्ये घालायची आहे आणि मग दीप तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला त्या दिव्यामध्ये एक कापराचा तुकडा जो आहे तो आवर्जून टाकायचा आहे. पहा, कापराचा तुकड्यामुळे तुमचा दिवा जो आहे ते शांत होत नाही, म्हणजेच तो विझणार नाही. खूप समस्या येतात खूप जणांना, ही खूप महत्त्वाची टीप आहे. कापराचा तुकडा जर त्याच्यामध्ये टाकला तर दिवा हा विझत नाही, म्हणजेच तो शांत होत नाही आणि आपला दिवा जो आहे तो अखंड दिवा ही प्रज्वलित करण्यासंबंधीची ही अतिशय महत्त्वाची टीप आहे. त्यामुळे सर्वांनी ही आवर्जून लक्षात ठेवायची आहे. पहा, देवीची ओटी जी आहे ती तुम्ही पहा आपल्याला 8व्या माळेला आणि 9व्या माळेला तुम्ही भरू शकता. खूप जणांचा प्रश्न असतो की देवीची ओटी कधी भरावी, तर 8व्या आणि 9व्या माळेला तुम्ही देवीची ही ओटी जी आहे 2 माळेला भरू शकता. पहा, पर काही कारणास्तव तुम्हाला जर ह्या 2 माळेला ओटी भरणं शक्य झालं नाही तर तुम्ही देवीची ओटी जी आहे ती 5व्या माळेला सुद्धा भरू शकता. या 3 माळ्यांव्यतिरिक्त तुम्हाला तरीही काही प्रॉब्लेम्समुळे शक्य झालं नाही तर तुम्ही नवरात्रीचे जे 9 दिवस आहेत त्या कुठल्याही दिवशी ओटी भरली तरीही चालणार आहे. घरच्या देवीची तर आपल्याला ओटी आवर्जून भरायचीच आहे. पण पहा, ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जे मंदिर वगैरे असेल तिथे जाऊन सुद्धा तुम्हाला तिथे ओटी भरायची आहे. पहा, तर पहा, या नवरात्रीच्या दिवसामध्ये तुम्हाला मंदिरात जाऊनही शक्य झाल्यास ओटी ही तुम्हाला आवर्जून भरायची आहे. आणि या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुमच्या कुलदेवीचे जे मूळ पीठ असेल, पहा, मूळ पीठावरती जाऊन तुम्ही दर्शन वगैरे घ्यायचं आपल्याला नाही. कुलस्वामिनी जी असते ती ह्या 9 दिवसांमध्ये तिचा जे वास असतो तो आपल्या घरामध्ये असतो, त्याच्यामुळे आपल्याला सूक्ष्म रूपामध्ये तिचा वास हा आपल्या घरामध्ये असतो. त्यामुळे मूळ पीठावर जाऊन देवीचा मान सन्मान घेणं हे चुकीचं आहे, कारण देवीच ही आपल्या दारामध्ये आपल्या घरामध्ये असते. त्याच्यामुळं तुम्हाला तिथे जाऊन तिचं मान सन्मान करायची काही गरज नाही. तुम्ही तुमच्या घरामध्येच तिची होईल अशी सेवा तुम्ही 9 दिवस करायची आहे. अखंड दिवा किंवा ज्या पद्धतीने तुम्हाला सेवा करणं शक्य होईल ते तशी करायची आहे. तसेच तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता, मंत्राचा जप करू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने करणं शक्य असेल ते तुम्हाला करायचं आहे. पहा, आता आपण बघूया नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणते 9 नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचे. पहा, या 9 दिवसांमध्ये प्रत्येक माळेला कोणत्या देवीची पूजा केली जाते, त्याचबरोबर कोणत्या नैवेद्य तुम्हाला खायचा आहे आणि कोणता नैवेद्य हे तुम्हाला दान करायचा असतो, हे खूप महत्त्वाची टिप्स यामध्ये मी सांगणार आहे. पहा, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ आवर्जून पूर्ण ऐकायचा आहे. पहिल्या दिवशी दुर्गा देवीची शैलपुत्री रूपामध्ये ही पूजा केली जाते. पहा, पर्वतराजा हिमालयाची मुलगी शैलपुत्रीला गाईच्या तुपाचा नैवेद्य तुम्हाला म्हणजे तूप अर्पण करायचं आहे. असे केल्याने सर्व जे रोग असतात ते रोग मुक्त होतात आणि देवींकडून निरोगी आयुष्याचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो, ज्यामुळे शरीर निरोगी राहते. ज्योतिषशास्त्रानुसार तूप हे सूर्य आणि गुरूंशी संबंधित आहे. तूप अर्पण केल्याने गुरुग्रहाची प्रतिकृती कमी होते, प्रतिकूलताही कमी होते. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी म्हणजेच दुसऱ्या माळेला पहा भगवतीचे दुसरे रूप ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या दिवशी तुम्हाला प्रसाद म्हणून देवीला साखर ही जी आहे ती अर्पण करायची आहे. त्या दिवशी साखर ही अर्पण करणं शुभ मानले जाते. पहा, हा प्रसाद अर्पण केल्याने कुटुंबामध्ये सुख शांती राहते. पहा, तसेच चिरायू वरदान हे प्राप्त होते. ज्योतिषशास्त्रामध्ये साखर ही शुक्राशी संबंधित आहे. देवीला साखरेचे नैवेद्य अर्पण केल्याने शुक्रग्रहाची प्रतिकूलता कमी होते आणि घरामध्ये गोडवा, ज्ञानाचा प्रकाश सुद्धा वाढतो. पहा, तिसरे माळा म्हणजे तिसरा दिवस, त्या दिवशी भगवतीचे तिसरे रूप चंद्रघंटेची पूजा केली जाते. पहा, त्यांच्या डोक्यावर तासाच्या घंटाच्या आकाराचा चंद्रकोर आहे. या दिवशी देवीला दूध किंवा दुधापासून जे आपण पदार्थ बनवतो ते अर्पण करावेत. तसेच अर्पण केल्यानंतर ते पहा तुम्हाला दान म्हणून द्यायचे आहेत. पहा, आपण पहिल्या 2 माळेचे जे आहेत तिथे तुम्हाला ते 2 माळेचे जे सांगितलेले आहे ते तुम्हाला तुमच्या स्वतःच्या कुटुंबामध्ये खायचं आहे आणि ही तिसरा जे आहे दान करायला सांगितला ते कुटुंबामधील सदस्यांनी खायचा नाही, तो तुम्हाला बाहेर कुणाला तरी दान द्यायचा आहे. पहा, असं केल्यामुळे पहा मानसिक शांती मिळते. त्याचप्रमाणे शास्त्रामध्ये दुधाचा संबंध हा चंद्राशी, देवीचं दूध अर्पण केल्याने चंद्राची शक्ती वाढते, मानसिक त्रास कमी होतो आणि जीवनामध्ये प्रगती होते पहा. तसेच चौथी जी माळ आहे, चौथ्या माळेला दुर्गा देवीचे चौथे रूप असलेले कुष्मांडा देवीची पूजा केली जाते पहा. या दिवशी देवीला मालपुवा हा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे पहा. आता पहा, मालपुवा हा सगळ्यांनाच येत असेल असं नाही, त्यामुळे तुम्ही एखादा व्हिडिओ जो रेसिपीचा असतो तो पहा आणि तो बनवू शकता. आणि नंतर मग तुम्हाला हा नैवेद्य आहे तो गरजू लोकांना किंवा मंदिरामध्ये वगैरे जे लोक येतात त्यांना दान करायचं आहे. जिथं मी दान करायला सांगितलं आहे तिथे तुम्हाला ते दान करायचे आहे आणि जिथं मी काही सांगितलं आहे ते तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून तो प्रसाद ग्रहण करायचा आहे. पहा, हा प्रसाद ग्रहण करत असताना कुटुंबात दुसरे कुणी आलं बाहेरची व्यक्ती तर त्यांना हा प्रसाद द्यायचा नाही. तुमच्या घरातीलच जे व्यक्ती असतील त्यांनीच तो प्रसाद खायचा आहे. पहा, असे केल्याने देवी बुद्धीचे वरदान देते, निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा वाढते. मालपुवामध्ये अनेक घटक असतात, ते अर्पण केल्याने बृहस्पती म्हणजेच गुरुग्रह, सूर्य आणि शुक्रग्रह यांचे शुभफल देतात पहा, हे प्राप्त होत असते, त्यामुळे आपल्याला ते अर्पण करायचं आहे. या पुढच्या तिथीला म्हणजेच नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पाचव्या माळेला भगवतीचे पाचवे रूप स्कंद मातेची विधिवत पूजन केले जाते. ब्रह्मास्वरूप सनत कुमारीची आई असल्याने तिला स्कंद माता असे म्हटले जाते पहा. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी केळीचा नैवेद्य हा अर्पण करणे शुभ मानले गेलेले आहे पहा. असे केल्याने करिअरमध्ये वृद्धी होते आणि केळी गुरुग्रहाशी संबंधित आहे. देवीला केळी अर्पण केल्याने ज्ञान, विकास आणि कौटुंबिक जीवनातील जी तुमच्या संपत्ती आणि आनंदाचा विकास होतो पहा. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते पहा. सहाव्या माळेला म्हणजे सहाव्या दिवशी देवीला मध जे आहे ते अर्पण करायचं आहे. त्याचे आपल्याला खूप फलदायी हे तुम्हाला परिणाम बघायला भेटतात पहा. असे केल्याने सौंदर्य प्राप्ती होते आणि माता भगवती जी आहे ती प्रसन्न होते पहा. हे अर्पण केल्यामुळे सूर्याची शक्ती देखील वाढते आणि अविवाहित जे मुली लग्नामध्ये अडथळे सुद्धा दूर होतात. यामुळे देवी भक्तांना तेज देते. नवरात्रीच्या सातव्या दिवशी सातव्या माळेला दुर्गेची सातवं रूप असलेली कालरात्री देवीची पूजा केली जाते. पहा, देवीला कालरात्री अर्धनारेश्वर शिवाचा तांडव असलेल्या अवस्थेत तिला या दिवशी देवीला गूळ नैवेद्य म्हणून अर्पण करायचा आहे. पहा, आणि प्रसाद स्वरूपामध्ये प्रत्येकाला वाटून द्यायचा आहे. अनेक शत्रूंपासून स्वातंत्र्य मिळते पहा आणि संकटात असलेल्यांचे रक्षण होते. त्यामुळे हा नैवेद्य तुम्हाला जरूर अर्पण करायचा आहे. पहा, नवरात्रीच्या आठव्या दिवशी आठव्या माळेला दुर्गेचे आठवे रूप असलेले महागौरीचे पूजन केले जाते. पहा, तिने तपश्चर्या करून गौर रूप हे प्राप्त केले होते, म्हणून तिला महागौरीला नैवेद्य म्हणून नारळ त्या दिवशी अर्पण करायचा आहे. या दिवशी महागौरीला नारळ अर्पण करणे शुभ मानले जाते. असं केल्याने देवी माणसांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. पहा, ज्योतिषशास्त्रानुसार नारळ हा चंद्राशी संबंधित आहे. हे अर्पण केल्यामुळे चंद्राचे शुभफळ आपल्याला मिळत असते. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच नवव्या माळेला म्हणजेच नवमीला नवव्या दिवशी पहा दुर्गा देवीचे नववे रूप सिद्धिदात्री देवीचे विधिवत पूजन केले जाते. या दिवशी नैवेद्य म्हणून पहा देवीला हरभऱ्याची खीर ही आपल्याला अर्पण करायची आहे. तसेच या दिवशी कुमारिकेचे पूजनही केले जाते. पहा, असे केल्यामुळे कुटुंबामध्ये सुख शांती राहते. पहा, देवीचे आपल्याला आशीर्वाद समृद्धी देखील येते. पहा, देवीला हा प्रसाद अर्पण केल्याने नवग्रहांची प्रतिकूल परिणाम दूर होतात. या पद्धतीने नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवींना नैवेद्य तुम्हाला आवर्जून अर्पण करायचा आहे. हे जे आपण नैवेद्य अर्पण केलेले आहेत, जे तुम्हाला मी दान म्हणून सांगितले ते तुम्हाला दान करायच्यात, घरी खायचे नाही. आणि जिथे कुठे काही बोललं नाही म्हणजे ते घरी खा म्हणून सांगितलेले आहे ते तुम्हाला घरी, बाकीचे सर्व तुम्हाला घरी खायचे आहे, तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून खायचे आहेत. पहा, तर पहा 9 दिवस 9 माळी कोणत्या फुलांच्या तुम्हाला अर्पण करायच्यात त्या पाहूयात. पहिल्या दिवशी पहिल्या माळेला पहा सोनचाफा आणि पिवळ्या फुलांची माळ अर्पण केली जाते. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या माळेला पहा मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ ही अर्पण केली जाते. पहा, तिसऱ्या दिवशी तिसऱ्या माळेला निळी फुले, गोखरणीची फुले किंवा कृष्णकमळ फुलांची माळ ही अर्पण केली जाते. पहा, चौथ्या दिवशी तुम्हाला चौथ्या माळेला केशरी किंवा भगव्या फुले जे असतात, अबोलीची फुले, तेरड्याची फुले किंवा तिळाची फुले अशी तुम्हाला तिथे त्याची माळ अर्पण करायची आहे. पाचव्या दिवशी पाचवी माळ पहा गीतबेल किंवा कुंकवाचं तुम्हाला तिथे व्हायचं आहे. सहाव्या दिवशी सहाव्या माळेला पहा कर्दळीचे फुलांची तुम्हाला माळ अर्पण करायची आहे. सातव्या दिवशी सातव्या झेंडू किंवा नारंगी जी फुलं आहेत ते तुम्हाला अर्पण करायची माळ पहा. आठव्या दिवशी आठव्या माळेला कमळ किंवा गुलाबाची, कनेरीची, जास्वंदाच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. आणि नवव्या दिवशी नव्या माळेला तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तर या पद्धतीने 9 दिवस तुम्हाला 9 माळा घटस्थापना जर तुम्ही तुमच्या इथे करत असाल तर तुम्हाला ते अर्पण करायचे आहेत. पहा, कन्यापूजन जे आहे ते तुम्हाला अष्टमी आणि नवमीला करू शकता. पहा, तुमच्याकडे ज्या दिवशी करण्याची पद्धत आहे या 2 दिवसांपैकी त्या दिवशी तुम्ही करू शकता. तर पहा, तुम्हाला जर कन्यापूजन हे अष्टमी आणि नवमीला काही कारणास्तव घालणं शक्य नसेल तर तुम्ही पंचमीला केलं तरीही चालणार आहे. पहा, चला तर तुम्हाला माहिती कशी वाटली हे नक्की सांगा आणि व्हिडिओ शेअर करा.